अनिल अरुण यांनी संगीतबद्ध केलेली गाणी कितीही वेळा ऐकली तरी सुद्धा ती पुन्हा पुन्हा ऐकावीशी वाटतात, हे त्यांचं यश आहे. खरं तर आपल्यापैकी अनेक जणांना ही गाणी पाठ असतील. आमच्या या सगळ्या कलाकारांबरोबर आपण सगळेच जण ही गाणी गात असणार आहोत. आपल्यामधले अनेक जण या गाण्यांमधले जाणकार आहेत, पण आज आपण आनंद घेण्यासाठी इथे जमलेलो आहोत, त्यामुळे अर्थातच या कार्यक्रमाचा आनंद आपण घेऊया. ज्या संगीतकारांबद्दल आपण आज जाणून घेतो आहोत, त्यांची गाणी ऐकतो आहोत, त्यांचा प्रवास जाणून घ्यायला मात्र आपल्याला फार आनंद येईल, कारण की हे घडलंय कसे याची उत्सुकता सगळ्यांनाच असते, परंतु अनेकांना काही बारीक बारीक गोष्टी माहिती नसतात. आज त्यातल्या काही छोट्याशा गोष्टी इथे सांगण्याचा, उलगडण्याचा प्रयत्न आहे. अनिल मोहिले खरं तर अगदी लहान वयातच लता मंगेशकरांचा आशीर्वाद घेऊन अनिल मोहिले हे संगीत क्षेत्रात सफरीवर निघाले होते. अगदी मोजक्याच लोकांच्या नशिबी हे भाग्य आलं बरं का. त्यांची ही सफर ही चित्तथरारक आणि रोमांचक होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या सफरीत मोहिलेंना अरुण पौडवाल यांच्यासारखा एक सख्खा साथीदार भेटला. C Ramachandran, S D Burman, Shrinivas Khale यांच्यासारखी गुरुतुल्य माणसं भेटली आणि मनापासून प्रेम करणारे अनेक गायक वादक त्यांना भेटले. आणि अर्थातच दिदी रूपी म्हणजे लता मंगेशकर रूपी दीपस्तंभ त्यांच्यासाठी कायम उभा होताच मार्ग दाखवण्यासाठी. अनिल मोहिले हे व्हायोलिन वादक म्हणून सुद्धा हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. अनिल मोहिले यांची चित्रपट गीतं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण भावगीतांच्या प्रांतामध्ये त्यांनी विलक्षण कामगिरी केलेली आहे. भावगीत हा जेव्हा मराठी रसिक मनाचा हळवा कोपरा झाला होता तेव्हा तबकड्यांमधून भावगीत ऐकवणं हा कंपन्यांचा उद्योग भरभराटीला आला होता. नंतर फोनो आणि ग्रामोफोन सोबतच बाजारामध्ये सिंगल कॅसेट प्लेअर किंवा डबल कॅसेट प्लेअर दिसू लागले. अशा प्रकारे भावगीत ऐकण्यासाठी आणखी एक मार्ग उपलब्ध झाला आणि यात अनुराधा पौडवाल आणि अनिल अरुण यांनी संगीतबद्ध केलेल्या भावगीतांचा वाटा हा खूप मोठा आहे. मगाशी मी आता म्हटलं की अनिल मोहिले हे उत्कृष्ट व्हायोलिन वादक होते. पुढचं जे गाणं आपण ऐकणार आहोत त्याच्यामध्ये हे व्हायोलिन आपल्याला ऐकायला मिळणारे इंटरल्यूड्स मध्ये आणि आपल्यासाठी राजेश दादा ते वाजवणार आहेत. ऐकूया रजनीगंधा जीवनिया बहरुनिया.
रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली, रजनीगंधा जीवनिया आली. मन मीत आला तिच्या पाऊली, रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली. फुलल्या मनाच्या मुक्या पाकळ्या, फुलल्या लता आज प्रीतीतल्या. अशी आली प्रीती ल्याली, अशी आली प्रीती ल्याली, नवी कळी रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली. रजनी अशी निळी सावळी, किरणात न्हाली धरा मलमली. अशा वेळी प्रिया येई, अशा वेळी प्रिया येई, फुले लाजली. रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली. मन मीत आला तिच्या पाऊली, रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली, बहरुनी आली, बहरुनी आली.